विद्यार्थ्यांचे कॉल्स, मेसेज वगैरे यायचे. ते म्हणायचे की सर, टाइमटेबल खूप किचकट आहे, आम्हाला सुटसुटीत करून द्या.
इंटरनल एक्झाम ज्या होणार आहेत त्या आपल्या शाळांच्या सोयीनुसार होणार आहेत आणि त्यामध्ये बेसिकली जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये ह्या सगळ्या
त्यानंतर एक दिवसाची सुट्टी आहे.
कसं नियोजन करायचं त्या दिवशीचं ते आताच आपल्याला ठरवायचं आहे. ठीक.
आहे फक्त 40 गुणांसाठी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Prashala च्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मी धैर्यशील काळे आणि आज आपण आपल्या दहावी बोर्डाच्या जे आपलं टाइम टेबल आलेलं आहे त्याच्याबद्दल आपण सखोल माहिती घेणार आहे. तर आता पुढे मी संग्राम सरांना विनंती करतो की त्यांनी पुढे आपल्याला त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती द्यावी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संग्राम, आपलं Prashala वरती खूप खूप स्वागत. पहा की बऱ्याच दिवसापासून तुम्ही पाहताय की Prashala आपल्याला वेळोवेळी ज्या ज्या गोष्टी परीक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या आहे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करतंय. विषयाची सखोल ओळख असेल, विषयाचे क्वेश्चन पेपर्स कसे असतात, किती मार्क्सला असतात, आन्सर रायटिंग कसं करायचं, या सर्व गोष्टी आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती घेतोय. तसंच आता काय की परीक्षेचं वेळापत्रक येऊन बरेच दिवस झालं, विद्यार्थ्यांचे कॉल्स, मेसेज वगैरे यायचे. ते म्हणायचे की सर, टाइमटेबल खूप किचकट आहे, आम्हाला सुटसुटीत करून द्या. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना जे ऑनलाईन बॅचला आहेत आपल्या, त्यांना ते टाइमटेबल सुटसुटीत करून दिलेलं आहे. पण जे महाराष्ट्रातले विद्यार्थी आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्हाला पाहतायत, त्यांच्यासाठी आम्ही काय करतो तर हे एक सिंपल फॉर्मॅटमध्ये आपण टाइमटेबल केलेलं आहे ॲज it is, जे की गव्हर्नमेंट म्हणजे की स्टेट बोर्डनं त्यांच्या वेबसाईटवरती पब्लिश केलेले, तेच फक्त सुटसुटीत पद्धतीनं आम्ही तुमच्यासमोर दाखवणार आहोत. तुम्हाला धैर्यशील सुरुवात करून सांगतील की कोणता पेपर कोणत्या दिवशी असणार आहे, मीही मध्ये मध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर त्या दरम्यान तुम्ही काय करायचं की आपला पेपर कधी आहे, सुट्ट्या कशा आहेत, रिव्हिजनचं टाइमटेबल कसं करायचं, या गोष्टीचं नियोजन करायचं आहे. धैर्यशील सर.
चला सुरू करूया मित्रांनो. ऍक्च्युली जे आपले प्रात्यक्षिक आणि इंटरनल एक्झाम ज्या होणार आहेत त्या आपल्या शाळांच्या सोयीनुसार होणार आहेत आणि त्यामध्ये बेसिकली जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये ह्या सगळ्या इंटरनल एक्झाम्स आहेत त्या उरकल्या जाणार आहेत आणि आपला पहिला पेपर सुरू होणार आहे तो 20 फेब्रुवारी 2026 ला. तो असणार आहे फर्स्ट लँग्वेज, प्रथम भाषा मराठी हा ज्यांचा आहे त्यांच्यासाठी होणार आहे. सकाळी त्याची वेळ असणार आहे 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. 80 मार्काचा तो एकूण पेपर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर 2 दिवसाची सुट्टी आहे आपल्याला. सुट्टीमध्ये मजा करायची नाहीये, आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्या सुट्टीनंतर 2 दिवस गॅप मिळाल्यानंतर इंग्रजी विषय द्वितीय किंवा तृतीय भाषा ज्यांचा आहे तो ऍक्च्युली तो 23 तारखेला होणार आहे. तोही असणार आहे सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. 80 मार्काचा पेपर आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला त्या 2 दिवसामध्ये कसं कसं वेळोवेळी नियोजन करायचं त्या वेळेचं, तर ते आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर 23 तारखेला होणार आहे मराठीचा संयुक्त जो असलेला पेपर आहे तो आहे दुपारी 11 ते 1 वाजेपर्यंत. 40 मार्काचा पेपर असणार आहे मित्रांनो.
त्यानंतर पुढील पेपरची माहिती संग्राम सरांना मी विनंती करतो की त्यांनी द्यावी.
पहा की धैर्यशील सरांनी आपल्याला 23 तारखेपर्यंत घेऊन गेले, पण धैर्यशील सरांनी नंतर आपल्याला एकच दिवसाची सुट्टी दिलेली. पहा, 24 तारखेची. 24 तारखेच्या नंतर 25 तारखेला जो पेपर होणार आहे तिथं काय आहे, तर दोन प्रकारचे पेपर आहेत. पहा, एक म्हणजे द्वितीय आणि तृतीय भाषा. त्या द्वितीय आणि तृतीय भाषेमध्ये कोणते पेपर असणार आहेत? संस्कृत, उर्दू, गुजराती, पाली, बऱ्याचशा लँग्वेज आहेत ज्या की मोस्ट ऑफ the महाराष्ट्रामध्ये खूप कमी विद्यार्थी घेतात. काही शेकडा किंवा काही दोन अंकी आकडा असतो असे सब्जेक्ट्स आहेत ते. आणि नंतर प्रथम भाषेचा पेपर आहे बाबा. प्रथम भाषेमध्ये इंग्रजी किंवा तृतीय भाषा इंग्रजी ज्यांचा जो पेपर आहे असे पेपर्स असणार आहेत. तर त्यातला जो 25 तारखेचा 11 ते 2च्या दरम्यान दोन्ही पेपर असणार आहेत. 80-80 मार्क्सचे ते पेपर आहेत. ओके, आणि ते 25 तारखेला होणार आहेत. म्हणजे की जो आपला संयुक्त किंवा द्वितीय तृतीय भाषेचा पेपर झाल्यानंतर आपल्याला एक दिवसाची सुट्टी मिळते, त्याच्यामध्ये तुम्हाला तृतीय भाषा किंवा द्वितीय भाषा ह्याची तयारी करायची आहे किंवा प्रथम भाषा इंग्लिश किंवा तृतीय भाषा इंग्लिशची तयारी करायची आहे. ठीक आहे. पहा, 25 तारीख झाली. 25 तारखेनंतर खूप साऱ्या गॅप नंतर एक पेपर असणार आहेत तुमचे द्वितीय किंवा तृतीय भाषा हिंदी. आता पहा की इथं मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा तीन भाषा असणार आहेत. कॉम्पोजिट मध्ये मराठी घेणार म्हणजे संयुक्त मध्ये, किंवा हिंदी आणि संस्कृत असणार किंवा मराठी आणि संस्कृत असणार. डिपेंड करतं की तुम्ही कशा प्रकारे कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. ठीक आहे. पहा की 4 तारखेला म्हणजे 4 मार्चला 2026 ला द्वितीय किंवा तृतीय भाषा हिंदीचा पेपर होणार आहे. तो 40 मार्क्ससाठी पेपर असणार आहे. पहा, त्याच्यानंतर 4 तारखेला द्वितीय किंवा तृतीय भाषा हिंदीचा संयुक्तचा पेपर असणार आहे. पहा, हा संयुक्तचा पेपर असणार आहे, तोही 40 मार्कसाठी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर एक दिवसाची सुट्टी आहे. आता डीके सर तुम्हाला सांगतील की टाइम टेबल कसं आहे पुढे.
पुन्हा एकदा आपल्याला संग्राम सरांनी फक्त एक दिवसाची सुट्टी दिलेली आहे गणित विषयाच्या आधी. खूप अवघड विषय असं सगळ्यांना वाटतं मित्रांनो, पण खूप सोपा विषय, अतिशय सोपा विषय आहे गणित. खूप महत्वाचा विषय ऍक्च्युली हा. भविष्यातल्या तुमच्या स्पर्धा परीक्षांसाठी त्यातले जे टॉपिक्स आहेत ते खूप महत्वाचे असणार आहेत. ॲज it is त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात भविष्यामध्ये, ज्यावेळेस एमपीएससी युपीएससी कराल त्यावेळेसचे. ठीक आहे. तर आता तुमचा बऱ्यापैकी अभ्यास झाला असेल, 90 दिवस बाकी आहेत आपल्याला. आता 90 दिवसाचं नियोजन करायचंय. ठीक आहे. त्यामध्ये आता काय करणार आहे आपण की एक दिवसाच्या सुट्टीमध्ये पण कसं नियोजन करायचं त्या दिवशीचं ते आताच आपल्याला ठरवायचं आहे. ठीक आहे. तर मग एक दिवसाची सुट्टी आहे आपल्याला. 4 तारखेनंतर 6 तारखेला, 6 मार्चला आपला काय होणार आहे, गणिताचा पहिला पेपर म्हणजे काय आहे, बीजगणितचा पेपर होणार आहे. तो आहे सकाळी 11 ते दुपारी 1 पर्यंत. गुण आहेत त्याला 40. ठीक आहे. पुन्हा 2 दिवस सुट्टी आहे. बघा, भूमितीला ऍक्च्युली 2 दिवस सुट्टी मिळाली आपल्याला. 2 दिवस सुट्टी मिळाली, उड्या मारायच्या नाहीत, अभ्यास करायचा. 2 दिवसाच्या सुट्टीनंतर आपल्याला 9 मार्च 2026 ला गणित 2 म्हणजे आपण त्याला भूमिती म्हणतो, तो आपला पेपर होणार आहे मित्रांनो. तोही सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत होणार आहे आणि हा पण आपला असणार आहे 40 मार्काचा. ठीक आहे. यानंतर पुन्हा एक दिवसाची सुट्टी आहे आणि सुट्टीनंतर आता मी संग्राम सरांना सांगतो की काय करायचं, तुम्ही मुलांना सांगा.
आता पहा की एक दिवसाच्या सुट्टीनंतर तुमचा पेपर आहे 11 तारखेला, म्हणजे 11/3/2026 ला तो पेपर आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1, 40 मार्क्ससाठी तो पेपर असणार आहे. म्हणजे पहा की तो प्रॅक्टिकल 10 मार्क्स धरून चालायचं, म्हणजे तो 50 मार्कचा पेपर, इथं प्रॅक्टिकल 10 की जे तुमच्या शाळेमधून तुमच्या स्कूलमधून तुम्हाला दिले जाणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर एक दिवस सुट्टी आहे. 13 तारखेला जो पेपर होणार आहे तो विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2. पहा की ह्याच्या संदर्भात क्वेश्चन पेपरचा पॅटर्न कसा असणार आहे ह्याचा व्हिडिओ मी युट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. ठीक आहे. आणि one liner, two liner, multi liner, हा क्वेश्चन पेपरचा पॅटर्न कसा, मार्किंग सिस्टम कशी असती, या सर्व गोष्टी मी तुम्हाला युट्यूब चॅनलवरती क्वेश्चन पेपर अपलोड करून सांगितलेला आहे. त्या दृष्टीनं तुम्ही तयारी करायची, त्या दृष्टीनं रिव्हिजन करायचं आहे. पहा की आपल्या ऑनलाईन बॅचमध्ये पण आपण चालूच आहे की ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आपण काय करतोय की टॉपिक वाईज विद्यार्थ्यांना सांगतोय, ते विद्यार्थी करतायत आणि ते रिझल्ट पण चांगलेच येणार आहेत त्यांचे. ठीक आहे. तर हा आहे 11 तारीख आणि 13 तारखेला. 11 तारखेला पाहिलं तर विज्ञान भाग 1 हा 11 ते 1च्या दरम्यान 40 मार्कसाठी पेपर होणार आहे आणि 13 तारखेला विज्ञान भाग 2चा हा 11 ते 1च्या दरम्यान 40 गुणांसाठी पेपर होणार आहे. पहा, त्याच्यानंतर 2 दिवसांची सुट्टी आहे. 2 दिवसाच्या सुट्टीनंतर आपलं 16/3/2026 ला एक पेपर असणार आहे. त्याच्यामध्ये 2 विषय आहेत पहा, म्हणजे एकच बुक आहे आपलं, त्याच्यामध्ये 2 सब्जेक्ट्स आहेत. एक आहे इतिहासचा आणि दुसरा आहे राज्यशास्त्राचा. पहा की हे जे विज्ञान आहेत, गणित आहेत, हे शास्त्र प्रत्येक दहावीचा सब्जेक्ट आहे. तुम्ही जर व्यवस्थितपणे अभ्यास केला तर खूप चांगले मार्क्स देणारा सब्जेक्ट आहे. हाही पेपर 16 तारखेला होणार आहे आणि हे आहे फक्त 40 गुणांसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर काही दिवसाच्या सुट्ट्यानंतर जो पेपर असणार आहे तो डीके सर सांगतील आता तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, तर आपला आहे लास्टचा पेपर आहे 18 मार्च 2026 ला. तो आहे सामाजिक शास्त्र भाग 2, म्हणजे आपला आवडता भूगोल विषय. खूप सोपा विषय आहे, अतिशय सोपा आहे. तर मित्रांनो, ह्याला सुद्धा आपल्याला एक दिवसाची सुट्टी दिली आहे, बरोबर. आपल्याला सुट्ट्या अभ्यासासाठी दिल्यात. आत्ताच वेळेचं नियोजन करा, व्यवस्थितरित्या तुम्ही तयारी करा. भविष्यात येणाऱ्या आपल्या ज्या परीक्षांचा आहे टाइम टेबल आहे त्याचंही नियोजन आपल्याला आत्ता करायचंय. तर आम्ही हळूहळू असे व्हिडिओज अपलोड करणार आहे की जेणेकरून तुम्हाला त्या त्या सुट्ट्यांमध्ये कसं कसं अभ्यासाचं नियोजन करायचं, आपला अभ्यास कुठपर्यंत झालाय, त्यानंतर त्याचं कसं नियोजन करायचं, याच्याबद्दलही आम्ही आमच्या Prashala या युट्यूबच्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करणार आहेत मित्रांनो. तर तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.